अयो, निघाली बाय सोनी संग ग. मला तर लय भ्या वाटायला लागले जित्राबाच.
ए पोरे, मोबाईल आहे तिथं, मोबाईल घेऊन ये. काका तांडबड बनून पळून टाक.
चला तर सोनीला बांध लागते जनावर. अयो, जोर लगा के हैया.
राहू दे मम्मी. जोर नाही का जोर. ती नाही काय करत आहे,
अगं पण ती ये नाही की.
मग तिला पायात ही गुतलंय का बघाव.
कसं ते आता तिच्याजवळ गेल्यावर मारल किती मला.
नाही मारत.
काढ का चोकला तेवढं तिला हान माग ना, तिला टाक पुढं.
ए जाय बाई. मग आपली काका इकली शर्ट.
निघलं. अजून पायात गुतल. चालली सोनी संग. एक मी जरसं घेतलं, मला लय भ्या वाटतं ना. तिने घेतलं गावरान, मी घेतलं जरसं. चाललं तिकडं तळ्यात. हे तळ्यातलं पाणी पित नाही ते वाटतं. अगं अगं बया, अगं बया, निघलं निघलं. हा बघ, मला लय हवस आहे पण काय करावं, भ्या पण वाटतं या. पण शानासाठी चांगलं आहे हे. आता पावसाळ्यात जनावर सांभाळायचं काय नाही. सोने ही पळायला लागली की का मला फरा फरा वाढायला लागली.
नाही. ती येताना आहे फक्त ओढून धरलं की थांब.
सोडू का ही?
बसली का सावलीला?
येसन बांधली बघा तिच्या नाकाला दुरीन. हे असतं येसन म्हणतात वाटतं त्याला. अयो, आता काय करणार?
सोड सोड सोड. लय वाढायला लागली की सोडून.
पळाल किती.
हा, पण थोडं स्लो झालं की धर, नाही तर जाईन लोकांच्या रानात. तुला आता वाटलं ना लय आता आपल्याला कंट्रोल करून दे.
कंट्रोल नाही झाले की सोडून द्यायचं जण.
हा, तुला म्हणतो थांबते मग.
कुणा कुणाच्या गावाला गया म्हशी गाया बैल आहे ते सांगा तेवढं. आमच्याकडे पण लय शिरड होती, काय करू आमच्या शेरडांना मवा आला आणि छोकलीच्या बापानं हा तोंडाला मवा आला.
मग
मवा आला ना ते त्यांना खाया पिया काय येईना. आणि पुन्हा छोकलीच्या बापानं पावसात गारटल्यावर लय मारलंय बोकडाला आणि पाटीला, ते मरूनच गेले. मरून गेले तेव्हापासून ते जनावरं राखायचं मला ते मूडच गेला. ते शेरडं जर सगळे असते तर मग मी गाय पण घेतले असतं बारकं पिलू. आता मला घे म्हणतात की सर्व दे म्हणतात की वहिनी एखादं घ्या, तुम्हाला तुम्हाला घेऊन देतो असलं बारकं 2-1 हजाराचं.
ए आराधना, पप्प्याला धर.
साडी घातली असते म्या तर 2-3 रील्स बनवल्या असत्या अशा. ये ग गाई गोट्यात बाळाला दूध दे वाटीत, ये ग गाई गोट्यात सुनीला भात दे ताटात, सुनीचा भात कुत्र चाट.
कोणासाठी? पप्प्यासाठी. पप्प्या डायरेक्ट
कुत्र लय तिथं मोठं हाय, कुत्राच लय भ्याव.
होतंय. त्या म्हणते पप्प्यासाठी एक गाणं म्हणा, मग पप्प्या डायरेक्ट मग मुखात झाले.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे.
पप्प्या डायरेक्ट येत होते.
आता सोनी किती कना कना चालली. ऊन चमकतंय ना तिकडे कॅमेरा केल्यावर, सावलीत केल्यावर नाही चमक.
हा, काय काय ह्यांना खायला काय माहिती, रोज दिसत तिथं.
होक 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 दोघीच धडक.
काय म्हणलं तर खायला तिथं तिथं रोज.
हो ही पियाला बघती ग अजून, पण तिला कळायला पाहिजे की ही पण आपल्यावानीच हाय, बारकं पिलू हाय.
कुठं बांध? आज आत्या नाही तर आत्या पाणीला बांधा तिला पाणी. हा ना, भांडत नाही ना त्याला.
ए सोडू का हिला,
हा सोड.
का जाईन रानात लोकाच्या.
काय बाकी बांधलं?
तर हा बघा आता आणले ती तळ्यात चारायला. आता सोनी एका गायला बांधन, दुसरी तिच्या मागं पळाली. सोनी आमची लय कामाची आहे. कुत्रा येत आहे का?
नाही येत आता, आता नाही येत.
मग अशी हाणलं असतं तर आता आलं असतं ना.
हाणायचं नाही त्याला. हाणला की तुम्ही एकदा दगड टाकले तर हा ध्यानात ठेवतोय.
<laughs>
मग नंतर तुम्हाला जाऊ दिला नसतं इथं.
त्या शिंग गायनं मारलेलं परवडलं, पण कुत्रं चावलं का नाही? एक वेळ ती सोनी चावलेली परवडली, <laughs> पण कुत्रं चावलं का नाही 21 इंजेक्शन बिंबीत घ्यायला लागतात ते. रिबीटची अजून कशाची ग,
ए मोबाईल
रिबीटाची इंजेक्शन घ्यायला लागली असती बिंबीत अजून 24 का 21 काय माहिती.
चाललंय. आता काय, आता फिरायला.
अगं त्या जरशाला हाक मारून बोलवून घेते ग. ये म्हणते इकडं, ते आपल्या पार्टीतलं नव.
आमच्या इथलं तर भाळवणीतलं तळ तर इतकं भरलंय, इतकं भरलंय का नाही. सांडवा काढला आमच्या दारातनं. लय पाऊस पडला होता आमच्या भाळवणीत सुद्धा.
तिला आता नाव पहिल्यांदा असल्यामुळे तसंच करेल. ठीक आहे. हा, काय करायचं?
ये इकडं सोने, त्यांच्या कुत्र्याकडे नको जाऊ, तो बघतोय गाय मला.
त्यांची बॉडी गार्ड आहे की माझा.
बॉडीगार्ड चांगला बॉडीगार्ड आहे. दुसऱ्या माणसाला भ्या वाटायचं.
बघूनच.
सोनीला भीती त्या कुत्र्याला. बॉसच नाव ठेवलंय तिथं तर, बॉस.
पण आता नाही, आता त्याची ओळख झाली ना जरा, रोज रोज बघतोय ते आम्हाला. पहिलं किती पण लांब न बघू दे, असलं जोराचा पळत यायचा, बाप रे बाप रे पळत यायचा. डायरेक्ट घरीच घेऊन जाऊ ह्यांना, आहे का ना? किती दम भरलाय बघ.
उठ ना, उठ ना तिथनं.
चाललं तर.
ती राखत लोळलाय का हो भटीवर जाऊन?
कलर तसा आहे ग.
कलर कसा आहे त्याचा?
मी आला इड भटीवर कामाला जातो का काय?
नाही, कलर त्याचा कसा आहे?
भले लांब जाऊन बसला लगेच का?
तिनं म्हणजे वास यायला लागली, त्याला उठवून इथनं. मग त्याला तिकडं लावलाय.
ते बी जाऊन लांब बसला जाऊन.
नको बाया तुमच्यात माझा वाज बी नको या नंतर.
ठीक आहे. त्याला असं आपण बोललेलं सुद्धा कळतंय त्याला सगळं. त्याला भाकर जर टाकली आणि त्यांनी नाही ना खाल्ली, मग त्या दुसऱ्या कुत्र्याचं नाव घ्यायचं.
कुठं आणलेलं?
पटापटा भाकर खाऊन टाकतो सगळी.
लय हुशार आहे की.
बारक्या लेकरावानीच आहे म्हणायचं.
हा, तू तू खातो का ममद्याला बोलू? ती भाकर उचलतो.
मग दुसऱ्या कुत्र्याचं बी नाव त्याला माहिती आहे म्हणायचं.
हा, दुसऱ्या कुत्र्यांची ती कुत्री एकटी नाही का येत मोहळ?
त्यांचंच आहे ग दुसरं बी.
हा.
पण त्याचं नाव घेतलं की मग हे खातो, आणि त्याचं नाही नाव घेतलं की लाडाला येत असं.
हा, मग हा.
मग तिकडं जाऊन बस म्हणलं की तो उठलं तिच्यापासून लांब जाऊन बस. नको बाय माझा.
प्यायला लय भेतो या.
पिल्लू आणलं असेल बारकं ना,
हा, डोळे उघडलं की आणलं, दूध सुद्धा प्यायला येत नव्हतं बाटलीनं.
कुठं आणलेलं?
म्हणूनच ते इमानदार आहे तेवढं.
ना.
अशी फिरास ती कुत्री किती बी पाळा, काय उपयोगाचं नाही ते.
हे इथलं काळं कुत्रं नाही का तिथलं एक वस्तीवरलं, ही मनुष्य ताईचं, रमाताईचं, ही कुत्री तिथली खायची चारी.
सगळे रानात असते ते पण.
पण एक नंबर हीच कुत्रं निघला असं.
आम्ही काळं मागितलं, आम्हाला दिलं नाही, आम्हाला हे दिलं. आता त्या त्या माणसाला एका सुद्धा घरी येऊ देत
त्यांच्याचा
त्यांच्या माणसाला. हा, पुन्हाच घरी येऊ देत.
ज्याच्याकडून कुत्रं घेतलं त्यालाच येऊन देत.